मुंबई असू दे किंवा पुणे असू द्या किंवा उर्वरित महाराष्ट्र असू द्या, प्रत्येक दुकानावर ह्या मराठी पाट्या असल्याच पाहिजेत. अरे, आम्ही महाराष्ट्रात राहतो, मराठी भाषा आमची मातृभाषा आहे आणि आम्हाला मराठीचा अभिमान असला पाहिजे. पण तुम्हाला दुकानदारांनो, तुम्ही पोट भरण्यासाठी महाराष्ट्रामध्ये येता आणि पाट्या मात्र तुम्ही इंग्रजीमध्ये लावता. ही कुठली मक्तेदारी आहे? मराठी भाषेचा सुद्धा सन्मान झाला पाहिजे आणि यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना अर्थात राज ठाकरे साहेब आणि त्यांचे कार्यकर्ते, माननीय सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिला, आक्रमक झाले. मुंबईमध्ये आक्रमक झाले, पुण्यामध्ये आक्रमक झाले, अजून कुठेही आक्रमक झाले. मराठी पाट्यांसाठी प्रचंड त्यांना राग आला, आलाच पाहिजे. अभिमान आहे की त्यांनी मराठी टिकवण्यासाठी वेळोवेळी प्रयत्न करतात. आमचेच भाऊबंद आहेत, आमचेच सहकारी मित्र आहेत, आमचीच लोक आहेत त्या मनसेमध्ये सुद्धा की जे मराठीसाठी लढतायत. कधी कधी भूमिका वेगळ्या असतात, मतभेद असतात, परंतु काही गोष्टीवर आपण चर्चा केली पाहिजे. पण मराठी पाट्या दुकानावर असल्या म्हणून प्रत्येक जण आता आंदोलन करतोय आणि त्याच्यात मनसे एक नंबरला आहे. पण याच राज ठाकरे साहेबांना मराठी शाळा महाराष्ट्रातल्या बंद करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला. आणि एवढंच नाही, राज्यातल्या ज्या जिल्हा परिषदच्या शाळा आहेत त्या सगळ्या शाळांचं खाजगीकरण करायचं आणि त्या शाळा आणि खास करून मराठी शाळा, महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये जेवढे काही नेते आहेत, आमदार, मंत्री, 60% लोकांनी त्या जिल्हा परिषद शाळेत शिक्षण घेतलं असेल. चॅलेंज आहे संतोष शिंदेचं, संभाजी ब्रिगेडचं. पण त्या शाळा बंद होत असताना राज ठाकरेंना राग येत नाही. शाळा बंद होत आहेत मराठी शाळा, राज ठाकरेंच्या कार्यकर्त्यांना राग येत नाही. शाळा सरकारने अध्यादेश काढला की इथून पुढे त्या कंत्राटी पद्धतीनं चालवायला द्यायच्या, मनसेला राग येत नाही. अरे, कसली तुमची मराठी अस्मिता? तिथं का तुम्हाला राग येत नाही? आला पाहिजे ना. हात जोडून विनंती आहे, का राग येत नाही त्याचं उत्तर द्या. तुम्ही मराठी पाट्यांसाठी भांडताय ना, चांगली गोष्ट आहे. ती तुमची भूमिका नाही, महाराष्ट्राची सुद्धा भूमिका आहे. महाराष्ट्रातले लोक कुठल्याही पक्ष संघटनेचे असू द्या, तुमच्या पाठीशी असतील. पण मराठी शाळा बंद होत आहेत, सरकारने अध्यादेश काढला, सरकारच्या विरोधात मनसेला बोलायचं नाही काहीच, राज ठाकरेंना पण बोलायचं नाही. बरं, मनसेचे जे पदाधिकारी आहेत ते पण साहेब बोलत नाहीत म्हणून हे पण बोलत नाही. राग आला पाहिजे. सगळ्यात दुर्दैव मनसेच्या कार्यकर्त्यांना सांगू इच्छितो किंवा महाराष्ट्राला तुम्हाला सांगायचंय, जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये शिक्षण देणारे जे शिक्षक आहेत गुरुजीत शाळेचे, त्यांना सुद्धा राग येत नाही. मस्त पगार आहे, शाळा बंद पडली काय किंवा काय झाली काय, पण नवीन पोरांच्या संधी जाणार त्याचं काय?
शिक्षक कुठलाही असू द्या, सगळ्या शिक्षकांना राग आला पाहिजे होता. ठीक आहे, आम्ही विनानुदानितवर असो किंवा नसो, कायम विनानुदानितवर असू द्या, खाजगी संस्थेवर असू द्या, गडगंज पगार आहे, बायको पण सर्व्हिसला आहे, नवरा पण सर्व्हिसला आहे, शिक्षक आहेत, पण दुसऱ्या शिक्षकाचं नुकसान होतंय हे तुम्हाला दिसत नाही. मराठी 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 म्हणून उगाच गळे काढायचे आणि इकडं मराठीचा खून होतोय, अस्त होतोय, संपवली जाते मराठी, इंग्रजीचा प्रसार होतोय. झाली पाहिजे का? झाली पाहिजे. पण आज कायद्याचं शिक्षण सुद्धा मराठीमधून आलं. जिकडं तिकडं मराठी शिकवली जाते, बोलली जाते, सांगितली जाते. आणि संपवायची कुणाला? सरकारमधल्या नेत्यांना. सरकारचे सन्मान्य मुख्यमंत्री महोदय असतील, उपमुख्यमंत्री महोदय असतील, शिक्षण मंत्री महोदय असतील, यांनी तसा अध्यादेश काढलाच कसा? शिंदे फडणवीस पवार सरकार जे आहे ते कंत्राटी नोकर भरतीपर्यंत आलं, कंत्राटी शाळेचा GR काढला नाही काय त्यांना संवेदना त्यांच्या जागे झाल्या? इथं का मनसे बोलत नाही? माझा सदा सरळ प्रश्न आहे मित्रांनो, याच विषयावर चर्चा करायची. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मी आपला मित्र सहकारी संतोष शिंदे. सर्वांचं या चर्चेमध्ये महत्वाच्या महाराष्ट्राच्या मराठी भाषेबद्दल तुम्ही आम्ही वागतोय, बोलतोय, जतन करतोय आणि त्याच्यावर चर्चा करायची म्हणून आपल्यासोबत चर्चा करतोय. साधा सरळ विषय. मनसे आक्रमक आहे, मनसे भूमिका मांडते, सगळं ठीक आहे. पोरं कुणाची आहेत हो? ही आमचीच आहेत ना. वेगळ्या वेगळ्या पक्षामध्ये आपण संघटनेमध्ये विचारधारेमध्ये काम करतो, पण महाराष्ट्र वाचवायची आणि मराठी टिकवण्यासाठी तुम्ही आम्ही सगळ्यांनी एकत्र झालंच पाहिजे. कधी आधी भूमिका खालीवर असतात, पण ज्या भूमिका महाराष्ट्राच्या हिताच्या असतात त्यावेळेस मात्र का गप्प बसलं जातं? सरकारमध्ये तुम्ही सहयोगी आहे, सरकारचं तुमचं चांगलं जमतं, मुख्यमंत्री महोदयांचं तुमचं चांगलं सेटलमेंट आहे, म्हणून कदाचित टोलचं आंदोलन केलं, लगेच गप्प बसले. मराठी विरोधी शाळेचा GR काढला आणि तो GR नुसता नाही तर जेवढ्या जिल्हा परिषदच्या शाळा आहेत त्यांच्या जागा, त्यांची ती सगळी इमारत आता कंत्राटी पद्धतीनं कोणतरी एखादा पैशावाला विकत घेणार आणि ती शाळा त्या ठिकाणी चालवणार, प्रायव्हेट शिक्षक ठेवणार 5-7 हजार रुपयावर. राग येत नाही मनसेच्या लोकांना? आला पाहिजे ना साहेब. आज मराठीची अवस्था काय? मराठी पाट्यांवर आंदोलन सुरू आहे. खरं तर दुकानदारांनी मराठीमध्ये पाट्याच लावल्या पाहिजेत, नाही तर जोड्यांनी पण हाणल्या पाहिजेत, काय फरक नाही पडत.
साला तुम्हाला इंग्रजी नावं लागतात कसं? पण जसं दुकानावर मराठी पाट्या, बरेच वर्तमानपत्र आहेत इंग्रजीमध्ये, बरेच चॅनल्स आहेत, त्यांचं नाव सुद्धा वर इंग्रजी आणि मग तिथं मराठी केलं पाहिजे. ते तर घराघरात दिसतं, सगळीकडं सरसकट मराठी नाव आले पाहिजेत. का त्याच्यावर कोण बोलत नाही? का भूमिका घेतल्या जात नाही? चॅनलचे किंवा माध्यमांचे किंवा इतर संस्थांचे सुद्धा इंग्रजीमध्ये नाव आहेत. सगळ्या विद्यापीठांचे नाव मराठीमध्ये सुद्धा झाले पाहिजेत. आणि मग ही जर पद्धत असेल, न्यायपालिकेमध्ये सुद्धा मराठीमध्ये बऱ्याच गोष्टी झाल्या पाहिजेत. कळू द्या आम्हाला, आमचा कायदा समजला पाहिजे आणि आमच्या व्यवहार सुद्धा तसाच झाला पाहिजे. प्रश्न आणि गोष्टी भरपूर आहेत, पण त्याच्यावर काम केलं जात नाही आणि ठराविक पद्धतीनं ठराविक व्यक्तीच याच्यावर भूमिका मांडतात. म्हणून मी सुरुवातीला सांगितलं, मनसेनी जी मराठी पाट्यांची भूमिका घेतली रास्तच आहे, ती घेतलीच पाहिजे. तुम्ही मराठी पण करा, इंग्रजीमध्ये करा, आम्हाला काही देणं घेणं नाही, मराठी असलं पाहिजे. पण मराठी शाळा त्या ठिकाणी बंद केल्या जात आहेत. शासनाने निर्णय घेतला का? कुणाची दातखिळी महाराष्ट्रामध्ये इतर पक्षांची उघडली जात नाही? महाराष्ट्रामधले सगळे पक्ष मराठी शाळा बंद होणार आहेत, भाडे तत्वावर दिल्या जाणार आहेत. मराठी शाळा बंद करण्याचा राज्य सरकारच निर्णय घेत आहे आणि सगळ्या पक्षाचे सगळे नेते मराठी म्हणून किंवा मराठीसाठी गळा काढणारे सुद्धा गप्प आहेत, सगळ्या पक्षाचे, आणि मग इतर सुद्धा. म्हणून तर मुंबईमध्ये परप्रांतीय लोंढे येऊन बसले तुमच्या बोखंडी मानगुटीवर, काहीच बोलू शकत नाही. आणि मग ह्याच लोकांची मुजोरी, नाही मराठी नावं लावणार आणि मग ह्यांच्याच विरोधात आमची मराठी माणसं मग कोर्टात जाणार. हा सगळा खेळ आहे साहेब, हा ठरवून केलेला खेळ आहे आणि याच्याबद्दल कोणीच बोलणार नाही तर चालणार पण नाही. आणि मग आम्ही याच्यावर बोलतोय तर मग आमच्या प्रश्नाची उत्तर दिली पाहिजे. मराठी पाट्या जेवढ्या महत्वाच्या आहेत, मराठी पाट्यांबद्दल जेवढं आंदोलन आणि ताकदीचं खळखट्याक केलं जातं, तसं मराठी शाळेसाठी सुद्धा खळखट्याक झालं पाहिजे. मराठी शाळा सुद्धा महत्वाच्या आहेत. राज्य सरकार त्या शाळा कंत्राटी पद्धतीनं का चालवल्या देत आहे, का बंद करतंय, याच्यावर पण बोला, सगळे बोला आणि बोललं पाहिजे, तरच मराठी टिकेल, जगेल, वाचेल. नाही तर मराठीच्या हत्या तुम्हीच, आम्हीच आणि आपणच सगळे करणार आहोत, लक्षात ठेवा. मराठीच्या हत्यारे दुसरे कुणी नसतील, तुम्ही आम्हीच असू. खरंय की नाही? धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. सत्य की जय हो.